दिनांक तीन दहा दोन हजार चोवीसला चकपीरंजी कार्यालय येथे ग्रामसभा ठेवण्यात आलेली होती. त्या ग्रामसभेमध्ये गावामध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या दारूचे धंदे चालू आहे. या दारूमुळे गावातील अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. अनेक नागरिकांना आपले जीव सुद्धा गमवावे लागले आहे. दारूमुळे गावामध्ये भांडण तंटे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. येणाऱ्या पिढीचे आयुष्य हे धोक्याचे ठरत आहे. या अवैध दारूमुळे गावातील नागरिकांना, महिलांना व शाळेकरी विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. तरी आपणास चकपीरंजी ग्रामवासियांकडून नम्र विनंती आहे की आमच्या निवेदनाचा स्वीकार करून गावाच्या हितासाठी योग्य तो निर्णय घेऊन सहकार्य करावे, अशी चर्चा ग्रामसभेमध्ये करण्यात आली. सोबतच या ग्रामसभेमध्ये गावात अवैधरित्या चालू असलेली दारूबंदीबद्दल ग्रामसभेचे एक ठराव करण्यात आला, ज्यामध्ये जो गावामध्ये दारू विकणार त्याला कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ दिला जाणार नाही, तसेच कोणतेही शासकीय कागदपत्रे दिले जाणार नाही, दिल्यास ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अशा पद्धतीचा ठराव घेण्यात आला व हा ठराव ग्रामसभेच्या सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ही ग्रामसभा अरविंदजी भैसारे उपसरपंच यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सोबतच या ग्रामसभेला गावातील पदाधिकारी तसेच गावातील ग्रामवासीय पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या गावामध्ये अवैधरित्या दारू असा खुलेआम चालू आहे, तर त्या दारूमुळे अनेक परिवार उद्ध्वस्त झालेले आहेत, येणारी पिढी बर्बाद होत आहे. तर आमची ग्रामपंचायत कमिटीला अशी विनंती आहे की आमच्या अर्जाची दखल घेऊन समोर पोलीस स्टेशनवरती पर्यंत एस पी कार्यालयापर्यंत पाठवून आमच्या गावातली दारू जी काही आहे ती पूर्णपणे कायमस्वरूपी बंद करावी, अन्यथा आम्ही सर्व लोक पोलीस स्टेशनसमोर, एस पी ऑफिससमोर आम्ही उपोषणाला बसू, एवढी आमची नम्र विनंती. धन्यवाद.
गाव माझा न्यूज करिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.